श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय सहावा. गोकर्ण महाबळेश्वराची कथा. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाले, महाराज, श्रीपाद वल्लभांनी कोणत्या उद्देशाने तीर्थयात्रा केली? ते गोकर्ण क्षेत्री का गेले? तीर्थक्षेत्रे अनेक आहेत, मग गोकर्णामध्ये असे काय विशेष आहे? सिद्ध म्हणाले, शिष्योत्तमा, तुम्ही चांगला प्रश्न विचारला आहे. तुमची जिज्ञासा पाहून मला श्री गुरुचे चरित्र सविस्तर सांगण्याची स्फूर्ती झाली आहे. दत्तात्रेयाचा श्रीपाद अवतार भक्तजनांना उपदेश करून त्यांना अध्यात्माची दीक्षा देऊन त्यांना उद्धार करण्यासाठी झाला होता. तीर्थक्षेत्र ही आध्यात्मिक केंद्रेच असतात. अशा पवित्र ठिकाणी दीक्षा दिली वा उपदेश केला तर त्याचा अधिक चांगला प्रभाव पडतो. म्हणून श्रीपाद वल्लभ लोककल्याणार्थ तीर्थयात्रा करत होते. तीर्थे अनेक असली तरी श्री क्षेत्र गोकर्णाचे महात्म्य थोर आहे, अनुपम आहे. भगवान शंकर आत्मलिंग रूपाने तेथे नित्य अधिष्ठित आहेत. ते शिवशंकराचे एकत्रित पीठ असल्यामुळे जास्त पवित्र मानले जाते. ते जीवाला शिवत्वाकडे नेणारे अतिप्राचीन स्थान आहे. तेथील शिवजीचे आत्मलिंग महाबळेश्वर नावाने प्रख्यात असून गणपतींनी स्वहस्ते त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तो इतिहास ऐकून नामधारकांना खूपच नवल वाटले. त्यांनी सिद्धयोग्यांना गोकर्ण क्षेत्राची संग्रम हकीकत सांगण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, पुलत्स्य नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते. कैकसी या त्यांच्या पत्नी होत्या. त्या मोठ्या शिवभक्त होत्या, श्रद्धाळू होत्या. त्या शिवलिंगाची नित्य भक्तिभावाने पूजा करायच्या. शिवपूजन केल्याशिवाय त्या अन्नग्रहण करत नसत. एके दिवशी त्यांना पूजेसाठी शिवलिंग मिळेना. तेव्हा व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी मातीची पिंड तयार करून तिची पूजा केली. दशमुख रावण हे त्याचे पुत्र. तेही शिवभक्त होते. ते विद्वान, पराक्रमी, तपस्वी व सामर्थ्यवान असले तरी क्रूरही होते. त्यांना त्या दिवशी मातृदर्शनासाठी आले असताना त्यांनी कैकसींना विचारले, मातोश्री, कसली पूजा चालली आहे? त्या म्हणाल्या, मी मातीचे शिवलिंग करून त्याची पूजा करत आहे. ते ऐकून त्यांना कमीपणा वाटला. ते म्हणाले, मातोश्री, हे हो काय? तुम्ही माझ्यासारख्या बलाढ्य पुत्राची माता आहात आणि मृत्तिका लिंगाची पूजा करता? काय हे दुर्भाग्य! या पूजेने तुम्हाला काय फळ मिळेल मिळणार? त्या म्हणाल्या, या सेवेने मला कैलासात स्थान मिळेल. ते म्हणाले, मग त्यासाठी एवढा आटापिटा कशाला? मी तुम्हाला शिवजीसह कैलास पर्वतच लंकेला आणून देतो. अशा प्रकारे थोर प्रतिज्ञा करून ते कैलासाकडे निघाले. शुभ्र आणि रमणीय अशा त्या पर्वताला ते वीस हातांनी गदगदा हलवू लागले. दहा मस्तकाचा टेकू देऊ तो उपटण्याचा शर्थीचा प्रयत्न करू लागले. त्यामुळे कैलास डळमळू लागला.
त्या हादऱ्याने सप्तस्वर्ग आणि सप्तपाताळामध्ये एकच हलाकल्लोळ माजला. देव घाबरले, ब्रह्मदेव आणि विष्णू गडबडून गेले. प्रलयाच्या भीतीने अवघे थरथरा थरकापले. शिवगण कासावीस झाले, गिरिजा भयभीत झाल्या. त्या शिवजींचे चरण धरून म्हणाल्या, नाथ, हा काय प्रकार आहे? कैलास हा डळमळत आहे. विश्वात सर्वत्र मोठा आकांत चालला असताना तुम्ही असे स्वस्थ का? उठा, काहीतरी उपाय करा. ते म्हणाले, पार्वती, चिंता करू नका. माझे भक्त रावण भक्तीने खेळ खेळत आहेत. त्या म्हणाल्या, हा कसला खेळ? आधी त्यांना आवरा. सर्व देव घाबरून गेले आहेत, त्यांचे रक्षण करा. तेव्हा त्यांची विनंती मान्य करून शिवजींनी डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यावेळी रावण दहा मस्तके आणि वीस हातासह पर्वताखाली तडपले गेले. त्यांचा जीव कासावीस झाला. प्राण कंठाशी आले. ते शिवनामाचा घोष करू लागले. शिवस्तुती करून त्यांना करुणवचनाने आवळू लागले आणि रक्षणासाठी आर्ततेने प्रार्थना करू लागले. याचा आक्रोश एवढा शिवप्रभूंना दया आली. त्यांनी डाव्या हाताचा भार काढून घेताच त्यांची सुटका झाली. जीवदान मिळाल्यावर त्यांनी शिवजीची अपार स्तुती केली. त्यांनी आत्यंतिक समर्पण भावनेने आपले मस्तक छेदले. आपल्या आतड्याचा काही भाग काढून त्यांनी दोरी वळवली. ती त्या मस्तकाला जोडून एक तंतुवाद्य तयार केले. त्यांच्या साथीने ते स्वरयुक्त गायन करू लागले. त्यांनी सर्वप्रथम सामदेवाचे गायन केले व आपल्या गायनातून नवरसाचे भाव प्रकट केले. एवढी कथा सांगून सिद्धयोग्यांनी नामधारकांना आठ गण, नऊ रस, सप्तस्वर, सप्तस्वराची स्थाने, त्याचे कुळ, त्यांचा वंश, त्यांचे रूप, याचा स्वभाव व भावना इत्यादी माहिती सांगितली. ती अशी: म, न, भ, त, ज, र, स आणि य असे आठ गण आहेत. शांत, भयानक, अद्भुत, शृंगार, हास्य, करुण, रौद्र, वीर आणि बीभत्स असे नऊ रस आहेत. सा म्हणजे षडज, रे म्हणजे ऋषभ, ग म्हणजे गांधार, म म्हणजे मध्यम, प म्हणजे पंचम, ध म्हणजे धैवत आणि नि म्हणजे निषाद असे सात स्वर आहेत. त्यानंतर रावणाने किती रागामध्ये गायन केले ते सांगताना सिद्धयोग्यांनी नामधारकांना छत्तीस राग रागिण्यांची नावेही सांगितली. मग ते म्हणाले, रावणांचे सुस्वर गायन आणि त्यांना पराकोटीचा भक्तिभाव पाहून शिवजी अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी पंचवदन आणि दशभुज स्वरूपात त्यांना दर्शन दिले व म्हणाले, मी तुम्हाला वर देऊ इच्छितो, तरी जे अपेक्षित आहे ते मागून घ्या. रावणांनी त्यांना वंदन केले व म्हणाले, शंभो महादेवा, मला कसलीही कमतरता नाही. लक्ष्मी सहित सर्व देवता माझ्या आज्ञेत वागतात, माझी सेवा करतात. मला इंद्रजितासारखा पुत्र आणि कुंभकर्णासारखा भाऊ आहे. माझ्याकडे कामधेनूही आहे, म्हणून मला स्वतःसाठी काही नको. पण माझ्या मातोश्रींनो तुमची भक्ती करतात, नित्यनेमाने लिंगपूजा करतात. त्यांना तुमची नित्यपूजा करता यावी म्हणून कैलास पर्वत लंकेमध्ये न्यावा या हेतूने मी इथे आलो आहे.
ही इच्छा पूर्ण करा. शिवजी म्हणाले, एवढेच ना? मग त्यासाठी कैलास नेण्याची काय गरज आहे? मी तुम्हाला माझे आत्मलिंग देतो. ते माझा प्राण असून सर्व कामना पुरवितात. त्याची त्रिकाल पूजा करावी, रुद्रपाठ करावा, अभिषेक करावा. पूजेनंतर माझ्या नावाचा एकशे आठ वेळा जप करावा. अशा प्रकारे त्या आत्मलिंगाची तीन वर्षे पूजा केल्यास उपासक मत्स्यरूप होतो. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्याच्यापाशी ते लिंग असेल त्याला मृत्यूचे भय नाही. त्याच्या दर्शनाने महादोषाचे निवारण होते, भक्तांचा उद्धार होतो. त्यांनी आत्मलिंगाचे महात्म्य सांगितले व ते रावणाच्या हाती देऊन म्हणाले, हे लंकेत घेऊन जा, त्याची तीन वर्षे पूजा करा. मग तुम्ही माझ्यासारखेच ईश्वर स्वरूप व्हाल. पण या मार्गाने जात असताना हे दिव्यलिंग भूमीवर मात्र ठेवू नका. शिवजीचे आत्मलिंग प्राप्त झाले म्हणून रावणाला खूप आनंद झाला होता. मातोश्रीची इच्छा पुरवण्यात आपण यशस्वी झालो याचा त्यांना सार्थ अभिमान वाटत होता. आत्मलिंग जड आहे, हे काळजीपूर्वक नेले पाहिजे. शिवाज्ञेचा भंग होता कामा नये असा निश्चय करून त्यांनी शिवप्रभूंना निरोप घेतला आणि लंकेच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. ही गोष्ट त्रिकालज्ञानी नारदाच्या तात्काळ समजली. ते त्वरेने इंद्राकडे गेले व म्हणाले, देवराज, स्वस्थ काय बसलात? तिकडे शिवजींनी राव रावणाला आत्मलिंग दिले आहे आणि या आत्मलिंगाची तीन वर्ष पूजा केल्यास तुम्ही स्वतःच ईश्वर व्हाल, चिरायू व्हाल आणि तुमचे नगरच कैलास होईल असा वरही दिला आहे. त्यामुळे ते अमर होतील, सर्व सामर्थ्य होतील. मग त्याच्या तातडीतून कोणीही सुटणार नाही. आता तुमचे वैभव गेलेच म्हणून समजा. आता तुम्ही सर्व देव अप्सरासह रावणाकडे जा, कारण यापुढे तुम्हाला त्यांचीच सेवा करावी लागणार आहे. हे वर्तमान ऐकून देवराज घाबरले. ते हात जोडून म्हणाले, देवर्षी, आता तुम्हीच मार्ग दाखवा. तेव्हा त्यांना घेऊन ते ब्रह्माजीपाशी गेले. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा संभ्रमात पडले. मग तिघेही भगवान विष्णूकडे गेले. ब्रह्माजींनी त्यांचे सर्व वृत्तांत कथन केला व म्हणाले, श्रीहरी, लंकापती रावणाने देवावर अत्याचार करून त्यांना कसे वेठीस धरले आहे हे तुम्ही जाणता. त्याचा प्रतिकार करण्यासाठी तुम्ही रामावतार घेणार आहात. पण शिवजीचे रा आत्मलिंग मिळाल्यामुळे ते ईश्वर स्वरूप आणि अजरामर होण्याचा धोका उत्पन्न झाला आहे. म्हणून त्वरित उपाययोजना करा, नाहीतर पुढे तुम्हाला जड जाईल. तेव्हा प्रसंगाने गांभीर्य ओळखून भगवान विष्णू तातडीने कैलासात गेले. ते शिवजींना म्हणाले, महादेव, रावण क्रूर आहे. तेहतीस कोटी देव त्याच्या कारागृहात खितपत पडले आहेत व त्याचे दास्य करत आहेत. हे सर्व माहीत असूनही तुम्ही त्या दुरात्म्याचा कसा काय वर दिला? तुम्ही त्यांना देवत्वच बहाल केले आहे. आता ते त्रैलोक्यात उच्छाद मांडतील. शिवजी म्हणाले, श्रीहरी, मी तरी काय करू? माझा स्वभावच असा आहे. भक्तीची भक्ती पाहून मला त्यांचा दोषाचा विसर पडला. रावणाने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या वीणेवर वेदादिकाचे सुस्वर गायन केले. माझी अपार स्तुती केली. ही त्याची निर्वाणीची भक्ती पाहून मी इतका संतुष्ट झालो की त्यांना माझे प्राणस्वरूप आत्मलिंग देऊन टाकले. त्यावेळी त्यांनी माझ्या पत्नी मागितल्या असत्या तर त्याही मी दिले असते. श्रीहरी म्हणाले, देवा, तुम्ही भोळेपणाने वर देता, म्हणूनच दैत्य उन्मत्त होऊन देवा ब्राह्मणाचा छळ करतात. मग त्याच्या रक्षणासाठी मला अवतार घ्यावे लागतात. बरं, ते राहू दे. रावणाला आत्मलिंग देऊन साधारणतः किती वेळ झाला असेल? शिवजी, पाच घटका झाल्या आहेत. श्रीहरी, एव्हाना ते लंकेत पोहोचलेही असतील. शिवजी, नाही, तशी शक्यता कमी आहे. ते मार्गातच कुठेतरी असतील. मी त्यांना आत्मलिंग भूमीवर ठेवायचे नाही असे बजावले आहे. ते ऐकताच श्री विष्णूने त्वरेने हालचाली केल्या. सर्वप्रथम आपले सुदर्शन चक्र सूर्यनारायणाच्या दिशेने सोडले. मग नारदांना पाचारण करून म्हणाले, मुने, सुदर्शन चक्र सूर्यदेवांना झाकून सूर्यास्ताचा आभास निर्माण करेल. रावण नित्यनेमाने संध्या करतात हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्यांना गाठून खरं प्रयत्नाने त्यांना विलंब होईल असे करा. नारद रवाना होताच त्यांनी गणपतींना बोलावले व म्हणाले, तुम्ही विघ्नहर्ता आहात, म्हणूनच सर्व कार्यारंभी तुमचे पूजन करतात. जे तुमची भक्ती करतात त्यांच्या मनकामना तुम्ही पूर्ण करता. जे तुमच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना विघ्ने त्रास देतात. सर्व देव तुम्हाला वंदन करतात, पण लंकापती रावण तुम्हाला जराही मानत नाही, हे लक्षात घ्या. त्यांनी तुमच्या नकळत महादेवाकडून अमरत्व प्रदान करणारे त्यांचे प्राणस्वरूप आत्मलिंग मिळवले आहे. त्याच्या योगे सिद्धी प्राप्त झाल्यास ते काय अनर्थ करतील याची कल्पनाच करवत नाही. म्हणून त्यांना लंकेत जाण्यापूर्वीच अडवले पाहिजे. हे आत्मलिंग भूमीवर ठेवू नका असे शिवजींनी त्यांना आधीच सांगितले आहे. त्याचाच फायदा करून घ्यायचा आहे. त्यांना विलंब करण्यासाठी नारद पुढे गेलेच आहेत. आता लवकर सूर्यास्त होईल. रावण नित्यसंध्या करत असल्यामुळे ते लिंग हातात धरून सायंसंध्या करणे त्यांना अशक्य होणार नाही. त्यावेळी तुम्ही वटू ब्राह्मण स्वरूपाने प्रकट व्हा. रावण ते लिंग कोणाकडे तरी ठेवायला देतील, तेव्हा तुम्ही जवळ असल्यामुळे हे तुमच्याकडेच देतील. त्या संधीत काहीतरी सबब काढून तुम्ही ते लिंग भूमीवर ठेवा. मग ते तिथेच राहील आणि भविष्यातला धोका टळेल. गणपतींनी ती जबाबदारी स्वीकारली. त्यांनी बालबटूचे रूप धारण केले. भगवान विष्णूकडे तिळाचे लाडू, साखर, खोबरे असा खाऊ मागून घेतला आणि खात खात मार्गस्थ झाले. इकडे पुढे गेलेल्या नारदांनी रावणांना गाठले व म्हणाले, लंकापती, कुठून आलात? हे ते म्हणाले, कैलासावर गेलो होतो. तपश्चर्येने शिवजींना प्रसन्न करून मी प्रसाद म्हणून त्यांचे आत्मलिंग मिळवले आहे. नारद म्हणाले, दशानना, तुम्ही खरोखरच धन्य आहात. तुमचे दैवत थोर आहे, म्हणूनच ते अद्भुत लिंग तुम्हाला प्राप्त झाले आहे. मला त्याच्याबद्दल बरीच माहिती आहे. ते लिंग मला दाखवले तर बरे होईल. ते पाहिल्यावर हेच शिवलिंग आहे अशी माझी खात्री पटेल. पण रावणाच्या मनात त्याच्याविषयी संशय होता, म्हणून त्यांनी दुरूनच ते लिंग दाखवले. ते पाहून नारद म्हणाले, हो, हेच ते शिवलिंग आहे. आता थोडा वेळ स्वस्थ बसा. मी तुम्हाला या लिंगाच्या उत्पत्तीची पुरातन कथा सांगतो, ऐका. कालाग्नीसारखा तेजस्वी आणि महाकाय असा एक कस्तुरी मृग होता. त्यावेळी अखिल ब्रह्मांडात त्याच्या नाभीतील कस्तुरी समान सुगंधी वस्तू नव्हती. त्या मृगाच्या तीन शिंगे होती. एकदा ब्रह्म, विष्णू, महेश शिकारीला गेले असताना त्यांनी त्याची पारत केली आणि त्यांनी तीनही शिंगे काढली. त्या शिंगाखाली तीन प्राणलिंगे होती. ती तिघांनी प्रत्येकी एका याप्रमाणे वाटून घेतली. त्यात शिवजींना जे प्राणलिंग मिळाले ते हेच. जो या लिंगाची तीन वर्ष पूजा करेल तो स्वतः ईश्वर होईल आणि जिथे हे लिंग असेल ते स्थानच कैलास असेल, असे त्याचे थोर महात्म्य आहे. त्यानंतर या लिंगाचे आणखीन काही वैशिष्ट्ये आहेत असे म्हणून नारदांनी संभाषण वाढवण्याचा प्रयत्न केला. पण रावण थांबले नाहीत. मला लंकेत जायचे आहे, मी निघतो असे म्हणून ते पुढे निघाले. तेव्हा नारद म्हणाले, लंकापती, तसे पाहता तुम्हाला विलंब होणारच आहे. त्यात संध्याकाळही होत आलेली आहे. तुम्ही सायंसंध्या न करताच पुढे जाणार आहात काय? ब्राह्मणाने संध्येची वेळ शक्यतो चुकू नये. कितीही महत्त्वाचे काम असले तरी नियम मोडू नयेत. धर्माला अनुसरून वागावे. मग रावणाचा निरोप घेऊन ते संध्येसाठी निघून गेले. इकडे सुदर्शन चक्राने आपली किमया दाखवली. सूर्यदेवांना आवरण घातले. त्यामुळे संध्याकाळचा आभास निर्माण झाला. नारदाचे आचरण पाहून रावणाच्या मनात आपणही साव संध्यावंदन केले पाहिजे असा, अन्यथा व्रतभंग होईल असा विचार आला. लिंग खाली ठेवता येत नाही, मग संध्या कशी करणार अशी चिंता करत ते पुढे निघाले. तेवढ्यात एका एक बटू ब्राह्मण दिसले. ते समिधा गोळा करत होते. तेव्हा हे ब्रह्मचारी ब्राह्मणकुमार साधेभोळे दिसत आहेत. हे विश्वासघात करणार नाहीत. संध्या होईपर्यंत हे प्राणलिंग त्यांच्याकडे सांभाळायला देऊ असा विचार करून त्यांनी त्यांना हाक मारली. तेव्हा ते भीतीने पळू लागले. रावणाने त्यांना अभय देऊन थांबवले व प्रेमाने विचारले, बटो, घाबरू नका. तुम्ही कोण आहात? तुमचे आईवडील कोण? तुम्ही कोणत्या कुळातले? याबद्दल काही सांगा. त्यावर बटुरूप गणपती म्हणाले, एवढी चौकशी कशासाठी? माझ्या वडिलांनी तुमच्याकडे कर्ज वगैरे घेतले आहे काय? त्याचे तिखट उत्तर ऐकून रावणांना मोठी गंमत वाटली. त्यांनी बटूंचा हात धरला व ते म्हणाले, अहो तसे नाही, मी सहजच चौकशी केली. बटू म्हणाले, माझे पिताजी जटाधारी आहेत. ते स सर्वांगाला भस्म लावतात, रुद्राक्ष माळा घालतात, वृषभावरून हिंडतात आणि घरोघरी भिक्षा मागतात. त्यांचे नाव शंकर. माझ्या माताजी दयाळू आहेत. त्या जगतमाऊली आहेत.
आता माझा हात सोडा, मला घरी जायचे आहे. रावण म्हणाले, बटो, तुमचे पिताजी गरीब आहेत. ते भिक्षेवर गुजारणा करतात. ते तुम्हाला काय सुख देणार? आता माझा परिचय सांगतो. माझे नाव रावण असून मी लंकेचा राजा आहे. माझे नगर रत्नखचित आहे आणि अनुपम सुंदर आहे. तुम्ही माझ्यासोबत चला. माझ्या घरी देवपूजा करत जा. माझ्याकडे तुम्हाला कसलीही कमतरता पडणार नाही. मी तुमचे सर्व कौतुक पुरवेल. बटू म्हणाले, नको नको, तुमच्या लंकेत राक्षस व राक्षसिनी आहेत. मला त्या खातील. तुमच्या महालापेक्षा मला अरण्यातील झोपडीच प्रिय वाटते. आता मला जाऊ द्या, मला खूप भूक लागली आहे. रावण म्हणाले, ठीक आहे, जा, पण जाण्यापूर्वी मला थोडीशी मदत करा. आता माझी संध्येची वेळ झाली आहे, म्हणून मी संध्या करून येईपर्यंत हे पवित्र शिवलिंग थोडा वेळ सांभाळा, पण कृपा करून हे खाली ठेवू नका. बटू म्हणाले, मी लहान आहे, तुम्ही मला कशासाठी त्रास देत आहात? तुमचे शिवलिंग खूप जड आहे, ते मला कसे पेलावणार? त्या समय रावणाने त्यांना अनेक प्रकारे समजावले, तेव्हा कुठे ते तयार झाले. पण त्यांनी एक अट घातली. ते म्हणाले, लंकेश्वर, तुम्ही संध्या करून लवकर परत या. तोपर्यंत लिंग सांभाळतो, पण खूपच जड आहे. जर मी तुम्हाला तीन हाका मारीन तोवर तुम्ही आला नाहीत तर मी लिंग खाली ठेवीन. ते मान्य करून रावण संध्येसाठी गेले. त्याच्यापासून काही अंतरावर बटू शिवलिंग घेऊन उभे राहिले. सर्व देव विमानात बसून त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते. इकडे रावण अर्घ्य देत असताना बटूंनी त्यांना हाक मारली, अहो लवकर या, माझे हात दुखायला लागले आहेत. रावणांनी त्यांना हात दाखवून थांबायला सांगितले. अशा प्रकारे बटूरूप गणपतीने थोड्या वेळाने अवधीने त्यांना दोन हाका मारल्या, पण संध्यामग्न रावण ती अर्धवट टाकून उठू शकले नाहीत. अट पूर्ण झाली होती. गणपती भगवान विष्णूचे स्मरण करून आणि देवदेवतांना, दिशा, दिक्पाल व पंचमहाभूतांना साक्षी ठेवून महादेवाचे देव दिव्य आत्मलिंग भूमीवर ठेवले. तिचा स्पर्श होताच ते अगदी घट्ट बसले. देवाचे महत्कार्य, त्यांची चतुराई सिद्धी नेले, म्हणून या सर्वांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. संध्या आटोपून रावण त्वरेने धावले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. लिंग भूमीवर ठेवलेले पाहून ते अत्यंत व्यथित झाले. त्यांनी केलेले सर्व परिश्रम वाया गेले होते. राग अनावर होऊन त्यांनी बटूला मारले. त्यामुळे ते खाली पडले आणि माझे काय चुकले, मला का मारलेत, मी माझ्या बाबांचा तुमचे नाव सांगतो, असे म्हणून रडत रडत निघून गेले. ते लिंग वर काढण्यासाठी रावणाने जोर लावून शर्थीचे प्रयत्न केले. त्यामुळे भूमंडळात हादरे बसू लागले, पण उपयोग झाला नाही. जोर लावल्यामुळे त्या आत्मलिंगाला पीळ पडून ते गायीच्या कानाच्या आकृतीसारखे झाले, पण बाहेर आले नाही. महाबली शिवलिंग रूपाने तिथेच दृढ राहिले. तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात आहे. हताश झालेला दशानन रिक्त हस्ते लंकेत परतले. शिवजींचे वास्तव्य केले म्हणून देवही तेथे येऊन राहू लागले. सिद्धयोगी म्हणाले, अशी आहे गोकर्ण क्षेत्राची उत्पत्ती कथा. त्यांचे विस्तृत महात्म्य स्कंदपुराणात वर्णन केलेले आहे. ते कथा निरूपण ऐकून नामधारकांना खूप धन्यता वाटली. त्यांनी सिद्धांना साष्टांग वंदन केले. अध्याय सहावा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.